नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता ज्या बहिणींना 3000 अगोदर खात्यात आले आहेत अशा बहिणींना सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये व ज्या बहिणींना ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर झाला आहे आणि त्यांना पैसे आले नाही अशा बहिणींना 3 महिन्याचे 4500 रुपये खात्यात येणार आहेत. आणि हे पैसे आपल्याला सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात 30 सप्टेंबरपर्यंत हे पैसे खात्यात येणार आहेत. तर संभाजीनगर किंवा नाशिक या दोन्ही जिल्ह्यातून हा तिसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमामार्फतच हे पैसे आपल्या खात्यात जमा केले जाणार आहे. तरी ज्याही बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसतील, आधार कार्ड बँक खात्याला लिंक लवकरात लवकर करा, जेणेकरून आपल्या खात्यात पैसे DBT मार्फत येणार आहेत. तरी सर्वांनी लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करा, आपल्याला पैसे 30 सप्टेंबरच्या आत खात्यात जमा होतील. धन्यवाद.